खांद्यावर भगवी पताका उंचावत टाळ मृदुंगाच्या गजरात आणि मुखी हरिनामाचा जयघोष करत पैठण येथील संत एकनाथ महाराजांच्या पालखीनं मार्गातील सर्वात अवघड मानला जाणारा गारमाथा डोंगर मंगळवारी सहज सर केलाय.
मंगळवारी चोवीस जून रोजी बीड जिल्ह्यातील हटकरवाडी येथे दाखल झालेल्या नाथांच्या दिंडीमध्ये आठ ते दहा हजार वारकऱ्यांचा सहभाग दिसून आला. एकोणीस दिवसांच्या प्रवासानंतर पंढरपुरात पोहोचणाऱ्या संत एकनाथ महाराजांच्या दिंडीचा सर्वात अवघड प्रवास शिरूर कासार तालुक्यातील रायमोहा परिसरातून होतो. उंच गारमाथा डोंगरातून हटकरवाडीच्या अवघड प्रवासाला सुरुवात होते. अति खडतर मार्ग असलेल्या हटकरवाडीत पालखी दाखल होताच तेथील ग्रामस्थांकडून पालखीचं जंगी स्वागत होतं. गावाचे शेकडो तरुण डोंगरातून नाथांची पालखी रथ दोरीच्या साहाय्यानं अलगद ओढत पाच किलोमीटरचे अंतर पार करतात. या प्रसंगी गावाबाहेर गेलेले ग्रामस्थ खास गावामध्ये हजर राहतात. पालखी ओढण्याची परंपरा ही शेकडो वर्षांपासून सुरू आहे. पालखी गारमाथ्यावर येताच हटकरवाडीचे ग्रामस्थ आणि वारकऱ्यांनी हरिनामाचा गजर केला. टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये वातावरण भक्तिमय झालं. पालखी ओढण्याचा सोहळा सुरू होताच सर्वांचा उत्साह शिगेला पोहोचला. हा सोहळा डोळ्यामध्ये साठवण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. पालखी रथ ओढणाऱ्या तरुणाचे पालखी प्रमुख हरिभक्त परायण रघुनाथ बुवा पालखीवाले यांनी अभिनंदन करून आभार मानले. शेवटी नाथांची दिंडी पाटोदा तालुक्यात पोहोचल्यावर तहसीलदार दत्तात्रय निलावाड यांनी प्रशासनाच्या वतीनं दिंडीचं स्वागत केलं. पैठण ते पंढरपूर पालखी रस्त्यासाठी शासनानं करोडो रुपये खर्च केले. पालखी रस्त्याचं काम नव्वद टक्के पूर्ण झालंय. मात्र गारमाथा डोंगर रस्ता शासनानं केला नसल्याने नाथांच्या दिंडीला दुर्गम खडतर रस्त्यावरून पायी प्रवास करावा लागत आहे. त्यामुळे गारमाथा परिसरामध्ये नागरिक आणि वारकरी त्यासोबतच भाविकांची नाराजी इथे व्यक्त झाली आहे. M C N news, Gautam Bankar, Paithan.
मी सुभाष मारुती क्षीरसागर, रायमोहा सरपंच, यापूर्वी जिल्हा परिषद सदस्य राहिलेलो आहे. या भागातून ही दिंडी अनादिकालापासून जाते. हा रस्ता करण्यासाठी फार प्रयत्न चालू आहेत आणि तो पूर्ण होतील. यापूर्वी भयानक अडचणीतून ही दिंडी जात होती नाथ महाराजांची.
कशी सेवा करताय तुम्ही?
रायमोहा आणि बारावाड्या रायमोहा आणि बारावाड्याचे लोक रायमोला ही नाथ महाराजांची पालखी मुक्कामाला असते. रायमोहा परिसरातील सर्व गावकरी मंडळ संपूर्ण लोकांची जेवणाची राहण्याची व्यवस्था करतात आणि मनोभावे पूजा करतात.
हा जो गारमाथ्याचा डोंगर आहे हा कशा पद्धतीनं पालखी सर केली जाते?
हा गारमाथ्याचा डोंगर अत्यंत खडतर होता, परंतु हटकरवाडीची मंडळी या रथासाठी पूर्ण ताकदीने सहकार्य करतात व वडतात.
कशा पद्धतीने ओढला जातो?
सगळे म्हणजे गावातील सर्व लोक.
गावातील सर्व नागरिक जमा होऊन रथ वर घेऊन जातात.
ह्या गारमाता अ, पालखी मार्गाच्या बाबतीमध्ये तुमची शासनाकडून काय अपेक्षा आहे?
शासनाकडून एकच अपेक्षा आहे, आता राहिलेला रोड हा ड सिमेंट रोड व्हावा. आम्ही आणि प्रयत्न केला होता खड गडकरी साहेबाकडे आमच्या रायमोकरच्या मंडळींनी की पैठण पंढरपूर हा रस्ता आहे तर हा मार्गे करून द्या असं त्यांचं, परंतु ते त्यावेळेस म्हणले होते थोडा उशीर झाला, तुम्ही लवकर यायला पाहिजे होते, नंतर करू असं यांना आश्वासन दिले आमचे भरत भाऊ जाधव शिवसैनिक. बोला.
मी भरत जाधव. गेल्या अनेक वर्षापासून शांतिब्रह्म एकनाथ महाराज यांचा पालखी उत्सव पैठण या ठिकाणावरून पंढरपूर या ठिकाणी लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये जातो. हा जात असताना त्याचा मुक्काम रायमोहा या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून आहे. परंतु गेल्या पाठीमागच्या सरकारच्या काळामध्ये पैठण पंढरपूर नावाचा रस्ता पालखी मार्गासाठी त्यांनी या ठिकाणी केला, पण करीत असताना त्यांनी पालखी ज्या रस्त्याने जाते त्या रस्त्याने न करता रस्ता हा दुसऱ्याच बाजूने नेला आणि त्याला नाव गोंडस अशा प्रकारचं पालखी मार्गाचं दिलं. आणि त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं मागच्या सरकारनं जी भाविकांची फसवणूक केली किंवा रस्त्याचं जे नाव दिलं त्याला पैठण पंढरपूर, परंतु ग्रा जे त्या ठिकाणी भाविक भक्त जातात त्यांची गैरसोय काही दूर झाली नाही. तशाच प्रकारचं या ठिकाणी पालखी मार्ग गेल्या या ठिकाणावरून जवळपास दहा किलोमीटर पलीकडून जातोय आणि पालखीचा मुक्काम जवळपास सहा सात किलोमीटर अलीकडे राहतो. आणि हा राहत असताना त्याला नाव फक्त हे देऊन फसवणूक तर केलीच, परंतु वारकऱ्यांची भाविकांची गैरसोय झाली. अशाच प्रकारचा रायमोहा या ठिकाणी मुक्काम झाल्यानंतर पालखी हटकरवाडी या ठिकाणी सकाळीच्या न्याहारीसाठी येते आणि हा भाग अत्यंत दुर्गम खडतर आहे की ज्या ठिकाणी जनावरांना सुद्धा चालता येत नाही, माणसाला सुद्धा चालता येत नाही, परंतु पालखी जे चालकानं या ठिकाणी पालखीची जी परंपरा आहे त्या अवघड आणि दुर्गम अशा भागातून हटकरवाडी या ठिकाणावरूनच माणसाला सुद्धा नीट चालता येत नाही अशा खडतर डोंगरातून गारमाथ्यावरती नेण्याची त्यांची जी दैनंदिनी किंवा ज्यांचा जो मार्ग ठरलाय त्यांनी तो बदलला नाही. आमची प्रामुख्यानं गेल्या अनेक वर्षाची मागणी आहे की तुम्ही नाव पैठण पंढरपूर पालखी मार्ग देता, परंतु तुम्ही रस्ता तिसऱ्या ठिकाणाहून नेता, त्याच्यामुळे या ठिकाणच्या सर्व भाविकांना त्याचं दुःख आहे, वाईट वाटतंय किंवा तुम्ही नाव आमचं देता आणि रस्ता दुसरीकडून नेता आणि भाविकांची गैरसोय करता. याच्या माध्यमातून गेल्या अनेक दिवसापूर्वी आम्ही नितीनजी गडकरी साहेब यांना दिल्ली या ठिकाणी मी स्वतः सुद्धा त्यांना जाऊन भेटलो होतो. त्यांना विनंती केली होती की साहेब तुम्ही आम्ही न मागता पैठण पंढरपूर हा रस्ता केला, परंतु ज्या दिशेने ज्या गावात मुक्कामाला पालखी जाते, ज्या रस्त्यावरून जाते, अवघड घाटातून जाते, त्या ठिकाणाहून तुम्ही नेला नाही तर ती करावी अशी आमची अपेक्षा.